आजच्या या अतिशय आनंदी वातावरणात मैदानात चालू असलेल्या लोहा प्रीमियर लीग LPL 2025 या क्रिकेट सामन्यासाठी उपस्थित असलेले लोहा प्रीमियर लीगचे सर्व पदाधिकारी, या प्रीमियर लीगसाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सगळ्या प्रकारचे सहाय्य करणारे सर्व खेळाडू, माझ्या सोबतीला आलेले माझे सहकारी शिक्षण विस्ताराधिकारी आदरणीय DR Shinde sir, समन्वयक अकोले सर, अतिशय उत्कृष्ट अशी शाळा आणि उत्कृष्ट विद्यार्थी आणि उत्कृष्ट खेळाडू तयार करणारे मुख्याध्यापक आदरणीय DY Chavan sir, या मंचावर उपस्थित असलेले सर्व माननीय अधिकारी, खेळाडू, जे मी आल्यापासून ज्यांचं तोंड बंद नाही असे आदरणीय काय जाधव सर, संजय जाधव सर, की मला वाटायला की जसं की आपण टीव्हीच्या समोर बसलोय अशा पद्धतीनं कॉमेंट्री करत आहेत. प्रत्येक बारीक बारीक गोष्ट ते आपणाला इथं सांगत आहेत. इथं बसणाऱ्याला तर आहेच आहे, परंतु बाहेर जे आहेत काम करत करत पाहणार आहेत यूट्यूबवर, ते त्यांना सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती दिली जात आहे. अतिशय उत्कृष्ट असं नियोजन या प्रीमियर लीगच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. बक्षिसाचंही आत्ता मला सांगितले की आपणाला प्रथम बक्षीस जे आहे ते माणिकराव पवार साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणार आहे. द्वितीय चषक सुद्धा काही यशवंतराव पाटील चव्हाण यांच्या प्रित्यर्थ देण्यात येणार आहे. तृतीय पारितोषिक संभाजीराव धुतमल सर यांच्या प्रित्यर्थ दिले जाणार आहे. अशा पद्धतीनं विविध प्रकारची बक्षिसं, चषक आपल्याला दिली जाणार आहेत. इथं आल्यानंतर मला खूप आनंद वाटला की सध्या मोबाईलचं युग आहे आणि जिथं जातो तिथं मोबाईलशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. सगळे मुलं लहान मोठे, आई वडील, चुलता, काका काकी सगळे मोबाईल बघत असले तर आपण चौघं जरी एक तास बसलो तर त्यातला अर्धा तास आपण मोबाईल बघण्या.